दिवंगत कमलाकर भोईर यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी, कैलास खरे व मोहन कराळे या मनसे सैनिकांची मुरबाड नगरपंचायतीकडे मागणी. दिवंगत कमलाकर भोईर यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळावी, मुरबाड नगरपंचायतमधील इलेक्ट्रिक प्रणाली सुधारावी व मुरबाड नगरपंचायतमध्ये इलेक्ट्रिक विभागासाठी मनुष्यबळ वाढवावे अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सचिव कैलास खरे व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे धडाडीचे पदाधिकारी व महाराष्ट्र प्रदेश कामगार समितीचे सदस्य मोहन कराळे यांनी केली आहे.
मुरबाड नगरपंचायत येथे आम्ही आज एक काही दिवसापूर्वी अपघात झाला होता इलेक्ट्रिक पोल चढून. त्यांचं कैलासवासी श्री कमलाकर भोईर यांचं दुःखद निधन झालं होतं. काही त्यांच्या कुटुंबियांना आम्ही आर्थिक मदत किंवा त्यांच्या कुटुंबाचा हातभार लाभेल यासाठी आम्ही आज निवेदन दिलं की जेणेकरून त्यांना मुरबाड घरची परिस्थिती थोडीफार सुधरेल यासाठी आर्थिक मदत मिळावी.
काही दिवसांपूर्वी कर्तव्यावर असताना मुरबाड नगरपंचायतमधील विद्युत कर्मचारी कमलाकर भोईर यांचे दुर्दैवी निधन झाले. त्यामुळे सध्या त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदतीची खूप गरज आहे. ती मदत मुरबाड नगरपंचायतीने करावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आली आहे. खरं तर इलेक्ट्रिक कामकाजाकडे मुरबाड नगरपंचायत प्रशासनाने अजिबात लक्ष दिले नाही. इलेक्ट्रिक विभागात पाच जागा मंजूर असताना फक्त दोनच जागा मुरबाड नगरपंचायतीने भरल्या आहेत. कमी कर्मचारी असल्यामुळे असलेल्या कर्मचाऱ्यांवर कामाचा फार मोठा बोजा येतो. त्यामुळे सुट्टीच्या दिवशी सुद्धा कर्मचाऱ्यांना सेफ्टीविना काम करावे लागते. मुरबाड नगरपंचायतकडून कोणत्याही प्रकारची सेफ्टी या वीज कर्मचाऱ्यांना मिळत नाही. त्यामुळे धोका पत्करून त्यांना काम करावे लागते. याचाच फटका कमलाकर भोईर यांना बसला. त्यामुळे कमलाकर भोईर यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करावी, मुरबाड नगरपंचायतीने वीज विभागाकडे व्यवस्थित लक्ष घालावे, तसेच कर्मचाऱ्यांना सेफ्टी कशी मिळेल यासाठी सुद्धा प्रयत्न करावा व शासनाकडे मनुष्यबळ वाढवण्यासाठी कार्यवाही व्हावी अशी मागणी मोहन कराळे व कैलास खरे यांनी केली आहे. कर्मचारी यांच्यावर कामाचा ताण भविष्यात कमी व्हावा, सुट्टीत शक्यतो काम देऊ नये, एखाद्या विभागातील काम त्याच विभागातील प्रशिक्षित कर्मचाऱ्याला सांगावे अशीही मागणी करण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
मुरबाड नगरपंचायत येथे आम्ही आज एक काही दिवसापूर्वी अपघात झाला होता इलेक्ट्रिक पोल चढून. त्यांचं कैलासवासी श्री कमलाकर भोईर यांचं दुःखद निधन झालं होतं. काही त्यांच्या कुटुंबियांना आम्ही आर्थिक मदत किंवा त्यांच्या कुटुंबाचा हातभार लाभेल यासाठी आम्ही आज निवेदन दिलं की जेणेकरून त्यांना मुरबाड घरची परिस्थिती थोडीफार सुधरेल यासाठी आर्थिक मदत मिळावी. जे आम्ही आज मुरबाड नगरपंचायतीचे निवेदन दिले त्याच्यामध्ये जे आमच्या ह्या मागण्या आहेत त्या मुख्य अधिकारी यांनी लवकर लवकर मान्य कराव्यात अशी आम्ही त्यांना विनंती करतो.
भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी मुरबाड नगरपंचायत जी रिक्त पदं आहेत ती लवकर लवकर भरून यावीत, जेणेकरून मुरबाड नगरपंचायत जे बाकीचे कर्मचारी आहेत त्यांच्यावर कोणताही दबाव नसेल व जे रिक्त पदं भरण्यात येतील ती पूर्ण टीम सुशिक्षित व प्रशिक्षण देणारी अशी माणसं त्या कामामध्ये जॉईन करावी, जेणेकरून कुठलीही जीवितहानी होणार नाही. यासाठी नगरपंचायतने चांग कार्यदर्शक म्हणजे पूर्ण लक्ष ठेवून, काळजी घेऊन किंवा कोणाचा जीव जाऊ नये यासाठी लक्ष देऊन पूर्ण काम करावे व यासाठी आज निवेदन देण्यात आलेले आहे.